Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा 1 तारीख, 1 जानेवारी. तर सगळ्यांना मी शुभेच्छा सकाळी दिलेलीच आहेत सकाळच्या ब्लॉग्समध्ये. तरी एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही निघालोत बघा देवदर्शनाला, गजानन महाराजांच्या दर्शनाला निघालोत. हे पण आले दुपारी 5 वाजता घरी आले आणि चहा बी घेतला, फ्रेश झालेलो आहे. देवापुढे दिवा लावलेला आहे. हे बघा, हे बघा देवापुढे दिवा लावलेला. आणि आज सकाळीच आमच्याकडे गजानन महाराजांच्या पादुकांचा अभिषेक झालेला आहे. तर हे इथे मी बाजूला ठेवलेले आहेत, कारण का अजून आम्हाला ते गजानन महाराजांच्या पादुकासाठी गादी करून घ्यायचं आहे. तर आज संध्याकाळी ती मिळणार आहे गादी. ते सगळं तुम्हाला आम्ही दाखवूच आणल्यानंतर. तिकडे सासूबाई झोपलेले आहेत आणि आता देवापुढे दिवा लावलेला आहे. हे पहा. चला तर आम्ही देवदर्शन घेऊन येतो. तर सासूबाईंना सांगते आता मी, आम्ही जाऊन येतो म्हणून. चला तुम्ही पण या देवदर्शन घ्यायला. मी घातले, हां
आणि ट्रॅफिकची अवस्था चालू.
मी घातले बघा जर्किन यांचं, कारण का बाहेर गार हवा आहे आणि संध्याकाळची तिन्ही संध्याकाळची वेळ आहे आता. चला हे बघा आम्ही निघालो तर इकडे देवदर्शनासाठी. रस्त्यावर बघा आमचं नेमकं आमच्यासमोर एक गाडी आडवी आली. आम्ही सर्व्हिस रोडवरनं निघालो आहेत, त्याच्यामुळे थोडं शांतता आहे या रोडला. आता म्हणलं वर्षाचा पहिला दिवस आहे तर जाऊन येऊ, देवदर्शन करून येऊ. आणि इकडे बघा हे मेन रोड, तो तिथे गर्दी असती म्हणून आम्ही इकडे सर्व्हिस रोडनी चाललो. तसंही आम्हाला वळायचं होतं या साईडला, इकडच्या साईडला वळायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं चला इकडूनच जाऊया. आणि हे बघा या इथं बाजारात किती गर्दी आहे, भाजी बाजार आहे हा. सहसा या रोडला खूपच गर्दी असते, लोक भाजी घ्यायला आलेले असतात, त्याच्यामुळे जाणारे येणारे.
बघा आता रात्र होत आला, अंधार होत आलेले. आणि मला माहीत नव्हतं हे रविवार पेठेत नेणार आहेत, तिकडून ती गादी आणायची होती. तर मला वाटलं पहिला इकडे गजानन महाराजांनाच जायचं दर्शनाला, पण पहिला आम्ही गेलो तिकडच्या साईडनी निघालो. आता गावात जायचं होतं सिटीमध्ये. अंधार पडत चालला होता.
आज मिस्टरांनी गजानन महाराजांच्या पादुकांसाठी ना गादी बनवायला टाकलेली आहे. 2 लोड तक्के बनवायला टाकले त्यासोबत. आता ते आणायचंय खरं, आता बघूया आता तिकडे नेतात का हे. हे बघा, हे कसं फुल कसं दिसतं बघा, लाइटिंग असल्यामुळे किती छान दिसतो रात्रीच्या वेळेस. इकडे क्वचित हा लकडी फुल, हा लकडी फुल आहे हा. रात्रीच्या वेळेस क्वचितच येणं होतं, असं शक्यतो येणं होतच नाही. आणि हा दुसरा कुठला फुल आहे मग पुढचा? म्हात्रे फुल. हा म्हात्र्यांचं फुल आहे. मला काही एवढी माहिती नाही, मिस्टरांना सगळं माहिती आहे. आणि आता फायनली पोहोचलो तिकडे. यांनी जिथे तक्क्या आहे टाकलेलं आहे ना महाराजांसाठी गादी, महाराजांच्या पादुकांसाठी. म्हणजे इतकी गर्दी रस्त्यानी, बापरे भयंकर गर्दी आहे. त्यातनंच वाट काढत काढत फायनली इथपर्यंत पोहोचलो बाबा. रस्ते सगळे जाम आहेत. भरल्यासारखं झालं. आता आपल्याला पायी पायी जावं लागेल का?
पायी पायी म्हणजे लय लांब आहे गं.
हा ना.
हा ना.
<laughs> आज 1 तारीख असल्यामुळे सगळीकडे एवढी गर्दी आणि बाहेर गावची लोक आलेली, एवढी जत्रा भरल्यासारखी झालेली आहे. दगडूशेठला तर एवढी गर्दी आहे प्रचंड, रस्तेच बंद आहेत. आणि नेमकं आम्हाला बोळीमध्येच जायचं होतं, जायलाच रस्ता नाही असं झालेलं आहे. आता कुठून, आता बघू आता काय कुठून घालायची गाडी आहे. <laughs> हे तर डोकंच खाजवायला लागलेत, काय करा सुचेना.
नारायणपेठेत जाता येतं.
बघूया आता गजानन महाराज काय रस्ता मार्ग दाखवतील आता.
आता असं सरळ जाणार.
दगडूशेठचा हा बघा रस्ता आहे, इकडे दगडूशेठ आहे बॅक साईडला गेलेला.
अफाट गर्दी. तर शेवटी फायनली बाबा सापडलं. काय ट्रॅफिक. आणि शेवटी हे बघा एवढ्या आतमध्ये बोळीमध्ये ह्यांनी कुठं करायला टाकले बघा. यासाठी गादी पादुकांसाठी बघा किती आतमध्ये. इथे कुठलं गणपतीचं मंदिर आहे वाटतं, गणपती आहे. बापरे, अजून वरती. हा
जरा तोंडाचं काढ.
हो, मग काय, बापरे, हे वरती चढायला लावतात हे. गुडघा दुखतो आधीच.
वाट चढत आलो आज ट्रॅफिक विचारता सोय नाही. हा ना, फिरून तिकडनं नारायणपेठेतनं कसं कसं आलो.
हे बघा फायनली इथं पोचलो.
नको त्या रोडने नको त्या गल्लीतनं यावं लागलं.
अजून व्हायचं आहे का? इथे पहा सगळे देवाचे वस्त्रच दिसत आहेत बघा तुम्हाला. तक्क्या किंवा आपले फेट. फायनली मी घेऊन चालले बघा पुढे. हे बघा यांच्या हातात दिसतं का? अशा प्रकारचे बनवून घेतलेत, नीट पकडते. एक तास लागला आम्हाला रविवार पेठेत यायला, हो की नाही? रविवार पेठच आहे ना ती. आणि एवढा कुटाणा का केला तर उद्या आहे गुरुवार, तर गुरुवारी गजानन महाराजांच्या पादुकांना विराजमान करायचं आहे गादीवर, त्याच्यामुळे हा कुटाणा करावा लागला. चला
बघा गजानन महाराजांचं दर्शन घेऊन मी इथे रांगेत उभी राहिले होते प्रसादासाठी. म्हटलं चला प्रसाद तरी घ्यावा. मला वाटलं होतं की आज दर्शन होतं का नाही, कारण का इतका उशीर झालेला होता. पण फायनली दर्शन झालं, छान दर्शन झालं. गर्दी पण होती. मला वाटलं इथं गर्दी नसणार आहे, पण सगळीकडे सगळी गर्दी होती बघा. छान मंडप पण घातलेला होता. आणि दर्शन घेऊन म्हटलं आता चला निघावं. आता घराची लागली ती ओढ, का तर व्हायचं तर स्वयंपाक.
आता आम्ही निघालोत बघा दर्शन घेऊन गजानन महाराजांचं घरी निघालोय.
मध्ये आडवे येणार नाही,
हा
मध्ये आडवे येणार नाही.
हो, रस्त्यानी भयंकर गर्दी आज ना, गाडी चालवणं मुश्किल झालंय. ह्यांनी कशी गाडी चालवली कोणास ठाऊक, मी तर दोन्ही पायाचा जीव मुठीत होता. हे बघा. आणि विमान बरं, विमानापेक्षा खतरनाक ह्यांनी गाडी चालवली आज.
चला फायनली पोचलो बाबा. गर्दी एवढ्या ह्याच्यामधनं दूध घ्यायचं आहे. हे पहा, आम्ही फायनली घरी पोचलो. 8:05ला घरी पोचलो आहे. असली जोरात गाडी मारली होती माझ्या मिस्टरांनी. आणि सासूबाई जेवायला पण बसलेत बघा. लगेच पटदिशी स्वयंपाला आल्याने हात धुतले आणि स्वयंपाकालाच. हे पाक घरी आल्यानंतर मी वांग बटाट्याची रस्सा भाजी केली थोडी, अंगापुरता रस असा केला. एकीकडे कुकर लावला, पोळ्या पण केल्या. अशा प्रकारे अर्धा तासात पटदिशी स्वयंपाक आटोपला आणि सासूबाईंना जेवायला वाढलेलं आहे. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.